एकच उमेदवार निवडून आल्याने अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला कॅबिनेट देणं अशक्य असल्यानं मंत्रिमंडळातील सहभाग खोळंबलाय. सूत्रांकडून ही माहिती मिळाली आहे. झी चोवीस तासला ही माहिती सूत्रांनी दिल्याचं कळत आहे. एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचे सात खासदार असून देखील त्यांना फक्त एकच राज्य मंत्रिपद मिळत आहे. त्याचबरोबर राष्ट्रवादीकडून सुनील तटकरे आणि प्रफुल्ल पटेल इच्छुक आहेत. दोघेही वरिष्ठ नेते असल्याने अडचणी येत आहेत. त्याचप्रमाणे देशामध्ये एक सदस्य निवडून आलेले सात पक्ष आहेत, त्यामुळेही महायुतीतील अडचणी वाढल्यात. त्यामुळेच आता राष्ट्रवादी काँग्रेसला मंत्रिमंडळात सहभागी करून घेतलं नसल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. सुनील तटकरेंच्या घरी अजित पवार, तटकरे, प्रफुल्ल पटेल, फडणवीसांमध्ये बैठक पार पडल्याचं आपण पाहिलंय आणि या बैठकीमध्ये देवेंद्र फडणवीस, अजित पवार, सुनील तटकरे, प्रफुल्ल पटेल, छगन भुजबळ, धनंजय मुंडे हे नेते उपस्थित होते. तब्बल पाऊण तास ही बैठक झाली आहे. तर याविषयी अधिक माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी रामराजे शिंदे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. राम, अतिशय महत्त्वाची अपडेट समोर येते. एकनाथ शिंदेचे शिवसेनेचे सात खासदार असून देखील त्यांना फक्त एकच मंत्रिपद मिळालेलं आहे, तर राष्ट्रवादी अजित पवार गट नाराज आहे, त्यांना एकही मंत्रिपद मिळालेलं नाहीये. काय अधिक माहिती मिळते? रामराजे, माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय?
बिलकुल, खरं तर इथे परफॉर्मन्स हा बघितलेला आहे. बिलकुल, खरं तर इथे परफॉर्मन्स पाहिला गेला आहे हे स्पष्टपणे दिसतंय, कारण राष्ट्रवादीला एकच खासदार आहे आणि त्यामुळे केंद्रीय मंत्रिपद कसं द्यावं असा सुद्धा प्रश्न उपस्थित करण्यात आलेला आहे. आणि त्याचबरोबर राष्ट्रवादीमध्ये सुद्धा अंतर्गत काही अंतर्गत सुद्धा कलह निर्माण झालेला आहे. त्यामुळे ही दोन कारणं आहेत या पाठीमागची की राष्ट्रवादी केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये सहभागी नाही आहे. एकनाथ शिंदे यांचे सात खासदार आहेत, त्यामुळे त्यांना एक मंत्रिपद दिलं गेलेलं आहे, परंतु त्यांची अपेक्षा होती दोन मंत्रिपद द्यावं, परंतु तरी सुद्धा एक मंत्रिपद दिलं गेलेलं आहे. आणि राष्ट्रवादी काँग्रेसला तर एकच खासदार आहे, मग प्रश्न उपस्थित झालेला आहे की मंत्रिपद कसं द्यावं, त्यामुळे कुठेतरी हा परफॉर्मन्स काउंट केला गेल्याचं दिसून येतंय.